सुंदर अशी सुट्टी झाली, पण सुरुवातीलाच या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. घाटे गटातला पहिला साथ पळतोय, साखरप्यातला परश्या जोडी पळवतोय. परश्या चल वाढव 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 वाढव, एवढे जरा एवढे जरा एवढे जरा. शेवटच्या टप्प्यात आली जोडी. सुंदर अशी सुट्टी झाली. बाहेर बाहेर गेलं तरी येताना कव्हर करणार जोडी नामांकित आहे. अनेक मैदानात गुलाल घेणारी राजा सर्जाची जोडी आहे. रुपये दादा किल्लोरकर ही जोडी पळवतोय. एवढे जोरात एवढे जोरात, अतिशय सुंदर वेग वाढलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. वासरू मुस्कान घे. वाढ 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 वाढ, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. परताना पर्यंत वासरू सुंदर गेला होता, पण तिथं थोडासा ठेचा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आज लक्ष पण म्हणणार वाटतंय. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, छोट्या वाढव वाढव वाढव, आला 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 आला. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात ड्रायव्हर पडला. बघूया सिद्धू गोपाळ काय करतोय या ठिकाणी. घाटी गटात सुद्धा गावठी गटाप्रमाणे काटाकीर अशा लढती होणार. वाढायला पाहिजे, गती खूपच कमी झाली आहे, खूपच संत गतीनं जोडी येते. सिद्धू गोपाळ प्रयत्न करतोय, परंतु अशा गतीनं धावून चालणार. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया बाबू दादा गोपाळ काय करतोय. सुंदर असा वेग लागला. घे सोन्याला, घे सोन्याला, घे. या सोन्यानं उन्हाळ्यामध्ये अनेक छकड्याची मैदानं गाजवले. असा रामपूरकरांचा सोन्या पळतोय उजवीकडं आणि अनुभवी ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वेगाचा ड्रायव्हर सिद्धू गोपाळ ज्यानं अनेक मैदानाला गाजवले. घे बाजूला लागले, बाजूला लागले, वाढव. परतानावर बैल उभा राहून नाही चालत. एवढे जोरात, एवढे जोरात, अजून वाढव. शेवटच्या सुट्टी झाली, जोडी सुटली. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. हे आता बाहेरच्या मैदानात घे. आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर सुटली. थांबावं, वायरला हात लावला का? जोडी येऊ दे पळून. संजय दादा जरा थांबा, वायरला हात लावू नका. ऐकणार नाही, माणसाची जात आहे. जोडी गेली, जोडी गेली, पुढे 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 पुढे. एवढे जोरात. पडला मलिंगा, पडला. वासरं तावाची होती, पण ड्रायव्हर टिकायला हवा होता. आकाश गती वाढायला पाहिजे, पण गती म्हणावी तशी लागत नाही. वासरू टुनुक टुनुक उड्या मारतोय. काढतोय जुळत नाही दोन्ही बैलांचा, मागे पुढे मागे पुढे होतोय. ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण गती काय वाढवना. वासरू झालंय कावरणी बावर.
पुन्हा एकदा अभिजित शेठ.
जोडी सुटली, जोडी सुटली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडी पळवतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं अमोल? माग पुढे माग पुढे काय करतोय असा काय चालणार? एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे हरपुड्यातल्या घुगांचा राणा पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. बघूया काय करतो रामू हुंडे. शिवा आणि सोन्या साज असायचा इंदुलकरांचा, पण आज या ठिकाणी शिवाच्या जोडीला शंभू लागलाय. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. रामू हुंडे आर्लेकर शेवटच्या टप्प्यात. मोलड्यामध्ये मैदान होणार आहे. बघूया त्याच मोलड्यातल्या गवळवाडीचा आसपास पळतो. सुंदर जोडी पळते. घेण्याच्या लागली, वाच्या लागली. बराच वेळ गेला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याचे परतान गडकल होणार तो टॉपकडे जाणार. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. छोटा जाधव गुलाल किंग नामांकित ड्रायव्हर आहे. काशिनाची जजमेंट आहे. पंजाबरावचा चेला आहे. घे त्याला फिरव लवकर. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढव, वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाची दोन्ही बैल या ठिकाणी पळतायत. जोडी सुटले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. हे पुढे गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. इथं सुद्धा मला वाटतं 16, 17 आणि 18 अशीच लढत होणार आहे. एवढे जोरात. चल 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 चल. कुठं चाललाय तो तिकडचा? कुठं चाललाय? जाऊ दे पुढे. घे शिवाला, घे शिवाला. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागला आता मात्र. वाढव. एवढे जोरात. दूरसुटकरांच्या नावावर सुंदर सुट्टी झाली. सरळ सुतात सुट्टी झाली. सुंदर जोडी पळतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरा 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 फिरा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. लांब टांग्या बैल आणि लांब टांग्या ड्रायव्हर. गती मात्र वाढायला हवी अजून. जाऊ दे जोरात, जाऊ दे. सुंदर सुट्टी झाली. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. अतिशय सुंदर अशी पहिले पळतात. आता मात्र वाढायला पाहिजे. अजून वाढव, अजून वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. आला आला आला. शेवटच्या टप्प्यात आला. चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त वेगाची बैलगाडी, वेगाचा ड्रायव्हर. फिरव, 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 फिरव. ड्रायव्हरला उठावं लागेल, ड्रायव्हरला उठावं लागेल. उठ, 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 उठ. ड्रायव्हर पडून सुद्धा बघा कसा पळतोय. एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुद्धा. चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त. फिरव, फिरव, फिरव.
सुंदर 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 सुंदर.
एवढे जोरात, एवढे जोरात.
जबरदस्त अतिशय जबरदस्त. काय झालं? आत बाहेर का जातोय? जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बाहेरच्या बैलाला आत. देवा गुरु गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागला, शेवटच्या टप्प्यात आला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साईड गती वाढायला पाहिजे. पलवा आणि सरकारचा साथ करतो साईड. बघूया पुन्हा. वाढव, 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 वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे, काय झालं? आतापर्यंत उभा का राहतो त्याला मागे? जाऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बाहेरचा पण थंडावला बैल. बाहेरचा बघा कसा पडतोय, खूपच कमी लागला. वाजली जोडी सुटली. जबरदस्त बाहेरच्या बैलाला वेग लागलाय. अरे दुर्दैव, ड्रायव्हर पडला. पहिल्या दुसऱ्या उडीला कोणत्या आतमधनं धावतोय? मालकापैकी आहे का? जोडी बाद करू का तुम्ही? बघ कसं भुसकट शिरला. जोडी सुटली परत एकदा. रणमशीन देवा गुरव, ज्या देवा गुरवनं अजूनपर्यंत पहिला नंबर ठेवलाय बाबाशेठ गांधी यांच्या नावावर, तो देवा गुरव ही जोडी पळवतोय. पण नाही, गती काय लागत नाही. गती कशी पाहिजे? वाऱ्याच्या वेगानं जायचं आणि वादळाच्या वेगानं यायचं. हा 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 सुंदर सुट्टी झाली आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. ड्रायव्हर पडला. दुर्दैव बैलाचं, दुर्दैव. सुंदर बैला सुटली होती, केवळ दुर्दैव. निश्चित मालक नाराज, बैल नाराज, प्रेक्षक नाराज. जबरदस्त वेगाची जोडी होती. या जोडीच्या मागे ड्रायव्हर टिकणं गरजेचं आहे. हा वासरू काय करतोय? कुठं जातोय? ग, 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 ग. नुसता आळ मारतोय. चेपला चेप. असा पळतोय बघा पावरा आणि बावरा. जबरदस्त, अतिशय सुंदर वासरू पळतोय. हा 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 सात ड्रायव्हर टिकायला पाहिजे. पुढे पुढे पुढे. कारण ती भीती होती. ड्रायव्हरनी म्हणतात काशी केला. सुंदर वासरे पळत होती, पण दुर्दैव वासरांचं. वासराला वेग जबरदस्त आहे. एका मताची वासर आहे, ड्रायव्हर मात्र आता शेवटच्या क्षणाला कशाला त्या छकड्यांना ताण देत आहे? करा ते फिरे फिरे फिरे. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे दादा, गती वाढायला पाहिजे. 1866 ला मैदान लॉक आहे. त्याच्या आतमध्ये वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. गती वाढायला पाहिजे अनिकेत, गती वाढायला पाहिजे. ड्रायव्हर पडला. दुर्दैव बैलांचं. चला, जोडी नंबर 35. यस, सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करते रणमशीन देवागुरव. टार्झन आणि बावऱ्याचा साथ पळतोय. परतानावर गेला, करतान झाला. सुंदर असा.
अतिशय जबरदस्त वेगात जोडी येते. या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक होतो का? 17 इलेक्ट्रॉनिक निळे बुद्रुककरांचा पिस्टल आणि भारत पळतोय. बाबू गोपाळ जोडी पळतोय. ड्रायव्हर पडला, बैल पण पडला. आला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बैल बघा कसा रॅलिंगला धरून जातोय. फिरो फिरो फिरो, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हा पण पडला. आज बरेचसे ड्रायव्हर परीची घेऊन आले. गती बघा काय जबरदस्त लागले. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. चॉकलेट बॉय साहिल चालते या ठिकाणी. सुंदर सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. घरची बैल, घरचा ड्रायव्हर. इकडे तिकडे तोंड मारला. चित्तू गोपाळ गणपती पाटील आपली वाट बघतात. चित्तू गोपाळ गणपती पाटील आला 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 आला. आता मात्र ब्रेक घेतोय. एवढे जोरात येते. बघूया काय करतो, किती वेळ नोंदवतो. भरा जोडी सुटली. बघूया काय करतो छोट्या दादा. रिव्हर्स गिअर अडकला. जोडी पार. चला, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. गती वाढायला पाहिजे. अरे, काय झालं? ही जोडी रॅलिंग तोडू शकते हे स्वप्नात सुद्धा अपेक्षित नाही. जोडी सुटली. सुटणार आणि बब्याचा साथ पळतोय. ड्रायव्हर पहिला परत उठला म्हणून त्याला डुबकी किंग असं म्हटलं जातंय. डुबकी किंग आकाश दुधा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढे, गती वाढे. हे चक्र बंद करा समोरच्या कुठे पाऊस. जाऊ दे जोरात. सुंदर सुट्टी झाली. पुढे पुढे पुढे. येऊ दे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. वेगाच्या नादात जोडी बाहेर गेली. हाव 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 हाव, उभा राहा. आणि मेजरचा साज पळतोय विहान जाधव. बघूया काय करतोय या ठिकाणी. ड्रायव्हर पडला. दुर्दैव, सगळे ड्रायव्हर आज डुबक्या घ्यायला बघताय. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. बघूया देवा गुरव काय करणार. रणमशीन म्हणून त्याला पदवी दिली गेली. तो देवा गुरव. वाढ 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 वाढ. एवढे जोरात, एवढे जोरात. 18:55च्या आतमध्ये पळावं लागणार आहे. शेवटच्या टप्प्यात आला. जबरदस्त सुट्टी झाली आहे. अरे अरे अरे, यांचं पण दुर्दैव, ड्रायव्हर पडला. बैलांचा दणकाच एवढा होता की ड्रायव्हरला सोसला नाही. ड्रायव्हर जागेवर आडवा फिरवला तो त्याची दाखवणार पण वेळ हातातनं निघून गेले. जबरदस्त वेगाची जोडी होती. अनेक मैदानात पहिला नंबर केलेली जोडी आहे. पहिल्या सास पळतोय, स्वतः अमोल गुरुमाडवाला जोडी पळवतोय. बघूया काय होतंय. 50 नंबर वाला वाले बैलाच्या पुढे पावसकर बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला. बराच वेळ वाढला. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. जोरात येऊ दे. सुटले. सुंदर वासरू पाहतात बघा. आती अरे अरे, हा पण ड्रायव्हर पडला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे बाबू, गती वाढायला पाहिजे. फिरो फिरो, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला. निवेकरांचा संजय आणि बादल आला. जोडीचा ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ पडगाव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया विहान जाधव काय करतो. दादाना जोडी दिले बारक्याच्या हातात. परतान झालं पाहिजे, परतान झालं पाहिजे. वाढव गती, वाढव गती, वाढव. आला आला आला, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. घे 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 घे. बैलाचं परतान मात्र संत गतीनं झाले, त्यामुळे वेळ वाढला, ड्रायव्हर पण पडला. आज बरेचसे ड्रायव्हर पडतायत.
प्रमोदजी हर्डीकर आणि तुषारजी करंडे साहेब यांचं मी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
प्रेक्षक सांभाळा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल बघे शेकवलेवाला. सुंदर अशी सरळ गेलेली जोडी आहे. पुढे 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 बराच बाहेर गेला, बाहेर बाहेर गेला, वेळ वाढला. सुंदर अशी सुट्टी झाली. छोट्या जाधव कोसुंबकर या ठिकाणी जाधवांचा सास पळवताय. छोटा शंभू, मोठा शंभू. काय कट मारलाय, जबरदस्त कट बसलाय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढू दे, गती वाढू दे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे.